नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, अमेरिकेनं टॅरिफबाबत मवाळ धोरण घेताच सोन्या चांदीच्या दरामध्ये पुन्हा वाढ झाली आहे. जवळपास तीन हजार रुपयांनी सोनं हे महागलं आहे. आज दहा ग्रॅम सोनं खरेदी करण्यासाठी तुम्हाला जवळपास त्र्याण्णव हजार सातशे रुपये मोजावे लागणार आहेत. तर चांदीचे दर हे शहाण्णव हजार आठशे रुपये किलोवर पोहोचले आहेत. तर बघा, साम टी व्हीच्या माध्यमातून ही बातमी देण्यात आलेली आहे. सोनं पुन्हा महागलेलं आहे. गोल्ड प्राइस हाईक, सोन्याच्या भावामध्ये विक्रमी वाढ, प्रति तोळा तीन हजार रुपयांनी महागलेलं आहे सोनं. सोन्याच्या किमतीत आज वाढ झाली आहे. सोनं प्रति तोळा तीन हजार रुपयांनी महागलेलं आहे. ऐन लग्नसराईच्या काळात सोन्याच्या किमती वाढल्याने खरेदीदारांच्या खिशाला चांगलाच फटका बसणार आहे. बातमी काय आहे सविस्तर बघूया. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, बातमी आहे दहा एप्रिल, आजचीच बातमी आहे आणि एक वाजून एकोणतीस मिनिटाला पोस्ट केलेली ही बातमी आहे साम न्यूजनं. साम टी व्हीवरील ही बातमी आहे. बातमी नेमकी काय आहे या ठिकाणी बघा. अमेरिकन टॅरिफचा परिणाम उतरू लागला आहे. अमेरिकेने आता भारतावर दहा टक्के टॅरिफ लागू केला आहे. याचा परिणाम आता सोने चांदीवर झालेला आहे. दोन दिवसांपासून सोने चांदीचे दर घसरले होते. आज भारतात सोने आणि चांदीचे भाव पुन्हा वाढू लागलेले आहेत. दहा ग्राम सोन्याचे भाव तीन हजार आणि चांदीचे भाव तीनशे रुपयांनी वाढलेले आहेत. हे भाव चढ उतारामुळे ग्राहकांमध्ये संभ्रम आहे. नऊ दिवसात सोने तीन हजारांनी आणि चांदी नऊशे रुपयांनी घसरली होती. पुढे मौल्यवान धातूंचे भाव वाढतील असे तज्ज्ञांनी सांगितलेलं आहे. ऐन लग्नसराईच्या काळात हे सोन्याचे भाव वाढल्याने सर्वसामान्यांच्या खिशाला चांगला फटका बसणार आहे. आता बघा, आजचे सोन्याचे भाव काय आहेत आणि चांदीचे भाव देखील काय आहेत. आजचा सोन्याचा भाव हा त्र्याण्णव हजार सातशे रुपये प्लस जी एस टी आहे आणि चांदीचा भाव आहे शहाण्णव हजार आठशे रुपये प्लस जी एस टी. सोन्याच्या दरामध्ये मोठा उलटफेर झालेला आहे. जवळपास तीन हजार रुपयांनी सोनं हे महागलेलं आहे. प्रमुख शहरांमधील दर काय असणार आहेत ते आता आपण या ठिकाणी बघणार आहोत. बातमी सविस्तर आपण पाहूया. या आठवड्याच्या सुरुवातीला सोन्याचे दर घटलेले होते. लग्नसराईचे दिवस असल्याने अनेकांनी सोनं स्वस्त झाल्याने खरेदी केलेली आहे. मात्र काल म्हणजेच बुधवारी सोन्याचे दर वाढले होते. तर आजच्या दिवशी देखील सोन्याचे दर गगनाला भिडलेले आहेत. त्यामुळे ग्राहक फारच चिंतेत आहेत. आज जर तुम्ही सोनं खरेदी करण्याचा विचार करत असाल तर तुम्हाला अधिक पैसे मोजावे लागू शकतात. गुड रिटर्न्स वेबसाईटनुसार गुरुवारी म्हणजेच आज दहा एप्रिल रोजी सोन्याचे दर हे वाढलेले आहेत. चोवीस कॅरेट सोन्याच्या दरामध्ये दोन हजार नऊशे चाळीस रुपये प्रति दहा ग्राम इतकी वाढ झालेली आहे. तर शंभर ग्रॅम सोन्याची किंमत ही नऊ लाख पस्तीस हजार तीनशे रुपये इतकी झालेली आहे. आता बावीस कॅरेट सोन्याचा भाव काय आहे तो आता बघूया. बावीस कॅरेट सोनं एक ग्राम आठ हजार पाचशे पंच्याहत्तर रुपयांना मिळेल. बावीस कॅरेट आठ ग्रॅम सोन्याचा आजचा भाव आहे अडुसष्ट हजार सहाशे रुपये.
आणि दहा ग्रॅम म्हणजेच एक तोळा सोन्याचा भाव आज पंच्याऐंशी हजार सातशे पन्नास रुपये एवढा आहे. तर शंभर ग्रॅम सोन्याचा भाव आज आठ लाख सत्तावन्न हजार पाचशे रुपये इतका असल्याची माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे साम टी व्हीच्या माध्यमातून. हा झाला बावीस कॅरेट सोन्याचा भाव. आता चोवीस कॅरेट सोन्याला काय भाव आहे आजच्या दिवशी ते बघूया. बघा, चोवीस कॅरेट सोनं शंभर ग्रॅम सोनं नऊ लाख पंच्याण्णव हजार तीनशे रुपयांनी कमीत कमी या ठिकाणी विकलं जात आहे. त्यानंतर दहा ग्रॅम सोन्याचा भाव आजच्या दिवशी त्र्याण्णव हजार पाचशे तीस रुपये इतका आहे. आठ ग्रॅम सोन्याचा आज चौऱ्याहत्तर हजार आठशे चोवीस इतका भाव आहे. तर एक ग्रॅम सोनं नऊ हजार तीनशे त्रेपन्न रुपयांनी आज विकलं जात आहे. अशा प्रकारे सोन्याचे भाव हे दोन दिवसाखाली जे कमी झाले होते ते आता वाढलेले आहेत आणि आता इथून पुढे देखील सोन्याचे भाव हे वाढू शकतात, कारण अमेरिकन टॅरिफ आता कमी करण्यात आलेला आहे. दहा टक्क्यावरती अमेरिकन टॅरिफ हे आलेलं आहे. भारताला दहा टक्के अमेरिकन टॅरिफ लावण्यात आलेला आहे. त्यामुळं जे सोन्याचे दर कमी झाले होते ते परत वाढलेले आहेत. आता बघूया विविध शहरांमध्ये सोन्याचा आजचा भाव कसा असणार आहे. मुंबईमध्ये बघा, बावीस कॅरेट सोनं आठ हजार पाचशे साठ रुपये तर चोवीस कॅरेट सोनं नऊ हजार तीनशे अडतीस रुपये. पुण्यामध्ये बावीस कॅरेट सोनं आठ हजार पाचशे साठ रुपये तर चोवीस कॅरेट सोनं नऊ हजार तीनशे अडतीस रुपये एवढं असणार आहे. जळगावमध्ये देखील सेम परिस्थिती असणार आहे. बावीस कॅरेट सोन्यासाठी तुम्हाला आठ हजार पाचशे साठ तर चोवीस कॅरेट सोन्यासाठी नऊ हजार तीनशे अडतीस रुपये मोजावे लागणार आहेत. नागपूरमध्ये देखील सेम कंडिशन आहे, आठ हजार पाचशे साठ रुपये बावीस कॅरेटसाठी आणि नऊ हजार तीनशे अडतीस रुपये चोवीस कॅरेटसाठी. अमरावतीमध्ये देखील आठ हजार पाचशे साठ रुपये बावीस कॅरेट आणि चोवीस कॅरेट नऊ हजार तीनशे अडतीस रुपये. सोलापूर देखील सेम प्राईज आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील सेम भाव आहे, आठ हजार पाचशे साठ रुपये बावीस कॅरेट आणि चोवीस कॅरेटसाठी नऊ हजार तीनशे अडतीस रुपये. वसई विरार या ठिकाणी मात्र कमी जास्त भाव झालेला आहे. बावीस कॅरेटसाठी आठ हजार पाचशे त्रेसष्ट रुपये लागतील तर चोवीस कॅरेटसाठी नऊ हजार तीनशे एक्केचाळीस रुपये या ठिकाणी मोजावे लागणार आहेत. नाशिकमध्ये आठ हजार पाचशे त्रेसष्ट रुपये बावीस कॅरेट, चोवीस कॅरेटसाठी नऊ हजार तीनशे एक्केचाळीस रुपये. भिवंडीमध्ये देखील सेम प्राईज असणार आहे. तर अशा पद्धतीनं जे काही प्रमुख शहरं होते त्या शहराच्या ठिकाणी सोन्याचा आजचा बावीस कॅरेट आणि चोवीस कॅरेटचा भाव आपण बघितलेला आहे. सोन्याच्या बाबतीतील अत्यंत महत्त्वाची अपडेट या ठिकाणी होती. सोन्याच्या बाबतीतील अत्यंत महत्त्वाची अपडेट या ठिकाणी होती. आज अमेरिकन टॅरिफ ज्याप्रमाणे दहा टक्क्यावर आणलेला आहे भारतासाठी, त्याप्रमाणे लगेच सोन्याच्या दरामध्ये ही वाढ झालेली आहे. सोने चांदी महागलेला आहे.